जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, सगळ्यांना प्रश्न पडला की वंचितला जागा किती येणार, वंचित आघाडीला जागा किती येणार हा प्रश्न नाही, पण वंचित बहुजन आघाडीने ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये प्रत्येक सामाजिक प्रत्येक क्षेत्रातल्या आणि जे प्रत्येक सामाजिक जी कॅटेगरी आहे त्यांना प्रतिनिधित्व दिले आणि त्या प्रतिनिधित्व जे आजपर्यंत महाविकास आघाडीने दिले नाही, आजपर्यंत महायुतीने सर्व समाजाला जे वंचित आहेत त्यांना प्रतिनिधित्व दिलं नाही, ते प्रतिनिधित्व ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या विधानसभेमध्ये दिलं आणि त्यांना जे आजपर्यंत महाविकास आघाडी महायुती यांना जमलं नाही ते वंचित बहुजन आघाडीने विधानसभेमध्ये सर्व जातीच्या उमेदवारांना वंचित बहुजन आघाडी आघाडीमध्ये प्रतिनिधित्व दिलं आणि वंचित बहुजन आघाडी या विधानसभेच्या निकालावर ते यावेळे आपले काही आमदार निवडून पण येऊ शकतात. त्यामध्ये बारा ते पंधरा असे ठिकाण आहेत, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे ने उमेदवार हे चुरशीची लढत देत आहेत. त्यामध्ये अकोला पूर्व विधानसभामधून ज्ञानेश्वर सुलताने हे लढत देत आहेत आणि अकोटमधून दीपक गोडखे हे पण लढत देत आहेत. बाळापूर विधानसभेमधून खतीब सय्यद नातेजुद्दीन हे चुरशीची लढत देत आहेत आणि सिंदखेड राजा विधानसभा क्षेत्रामधून सविता मुंडे ह्या पण लढत देत आहेत. लोहा कंधारमधून शिवा नारंगले हे पण तगडी लढत देत आहेत आणि जिंतूर विधानसभेमधून सुरेश नांगरे हे पण चुरशीची लढत देत आहेत. असे पंधरा विधानसभा क्षेत्रामध्ये वंचित बहुजन आघाडी ही चुरशीची लढत देत आहे आणि ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या जर काही सीटा जर जिंकून आल्या तर यामध्ये काही वावगं नाही. ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीने सर्व जातीच्या लोकांना प्रतिनिधित्व दिले आणि नेमकं म्हणजे तृतीयपंथी शबीमा पाटील यांना प्रतिनिधित्व देऊन जे सामाजिक समता, राजकीय समता यावर वंचित बहुजन आघाडीने एक सर्वांना प्रतिनिधित्व देऊन बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे यांना साजेस हे महान कार्य प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे. मित्रांनो, वंचितच्या सीटा किती हे महत्वाचं नसून वंचितने ज्या पद्धतीने सर्व समाजाला प्रतिनिधित्व देऊन आणि तृतीयपंथी शबीमाताईंना प्रतिनिधित्व देऊन सामाजिक समता, राजकीय राजकीय क्षेत्रामध्ये सर्व सर्वांना सामावून घेऊन एक नवी राजकीय क्रांती करण्याचा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा प्रयत्न आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. Thank you. जय भीम, जय संविधान.